जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात जिल्हास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले होते. आज झालेल्या जिल्हास्तरीय लोकशाही दिनात जिल्हाभरातून प्राप्त नव्वद अर्जांतून सात अर्ज निकाली काढण्यात आले. नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. यात नंदुरबार नगरपालिकेत जागा बळकावल्याची तक्रार, शहादा तालुक्यातील वरुळ परिसरातील शेतकऱ्याची शेतातील नाला खोलीकरण करण्याची मागणी, नंदुरबार नगरपालिका अंतर्गत असलेल्या दोन घरामधील रहिवासामध्ये वादात नुकसान भरपाई देण्याची मागणी, तर यात सदर घर बांधकाम संदर्भात न्यायालयातून दावा दाखल करण्यात येऊन त्यात न्यायालयात दाखलनंतर त्यावर निर्णय घेतला जाईल. शहादा येथे सैन्यात नोकरी करून आल्यानंतर त्यांना बंधनपत्र सादर करावे असे पत्र देण्यात आले. त्यावर शहादा पोलीस ठाण्यातील संबंधित अधिकाऱ्यांना मी बंधपत्र का द्यावे अशी तक्रार करण्यात आली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी आशा संघवी आदी विविध संबंधित विभागांचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय लोकशाही दिनात जिल्हाभरातून सहा जानेवारी दोन हजार पंचवीस ते तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नव्वद तक्रारी अर्ज प्राप्त झाले होते, तर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सात अर्ज जिल्हाभरातून प्राप्त झाले होते, तर पाच जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर प्रलंबित पाच अर्ज देखील लोकशाही दिनी निकाली काढण्यात आले. या जिल्हाभरात प्राप्त तक्रारी अर्जातील महसूल विभागाचे दोन तक्रारी अर्ज, नगरपालिका विभागाचा एक तक्रारी अर्ज, जिल्हा परिषद विभागाचे दोन तक्रारी अर्ज, बँक संदर्भात एक तक्रारी अर्ज, तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाचा एक तक्रारी अर्ज असे एकूण जिल्हाभरातून सात अर्ज निकाली काढण्यात आले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.